ऑस्ट्रेलिययानंतर टीम इंडिया इंग्लंडशी भिडणार. यामध्ये 5 T20 आणि 3 वन डे सामने खेळवले जाणार. तर या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, भारतात सध्या ऑस्ट्रेलिया दौरा सुरू आहे. ऑस्ट्रेलिया दौरा संपल्यानंतर इंग्लंड भारतात येणार आहे आणि यामध्ये 5 T20 सामने आणि 3 वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. तर त्याचे वेळापत्रक आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या सामन्याला 22 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. तर पहिला T20 सामना 22 जानेवारीला कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर दुसरा T20 सामना 25 जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा T20 सामना 28 जानेवारीला राजकोट या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 31 जानेवारीला पुणे या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. पाचवा T20 सामना 2 फेब्रुवारीला मुंबई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ही T20 मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. वन डे सामन्याला 6 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. तर पहिला वन डे सामना 6 फेब्रुवारीला नागपूरच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना 9 फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना 12 फेब्रुवारीला अहमदाबादच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर सूत्रांची अशी माहिती की विराट कोहली, रोहित शर्मा या कसोटीला त्यांना विश्रांती देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणती टीम ही मालिका जिंकेल? भारत इंग्लंडचा पराभव करेल का इंग्लंड भारतात येऊन भारताचा पराभव करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.